ही राणी बघ स्टार आणि माझी राणी.
माही ओ माही ओ माही हुआ तेरा.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण कॅपकटमध्ये बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेलाच आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचा आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलचे लिंक पण दिलेले आहे, तिथून आपले टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक लागणार आहे आपल्याला सुपर VPN. Super VPN तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर VPN search करायचे आणि तो तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे आणि तुम्हाला कॅपकटचं प्रो व्हर्जन आपल्या टेलिग्रामवरती भेटणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता अगदी इझीमध्ये. तर तुम्हाला डायरेक्ट सुरुवातीला जे काही VPN आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, VPN मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे काय तुम्हाला US नाव दिसतं ह्यावरती किंवा तुम्ही सिंगापूर ह्या दोन्हीपैकी एक सर्व्हर ॲड करायचं आहे आणि खाली कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपलं VPN connect झालेलं आहे. आता तुम्हाला इथून सरळ बॅक येऊन जायचं आहे. आपलं जे काय cap cut ॲप्लिकेशन आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. आता तुम्हाला सिम्पल जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन दिसतंय त्यावरती सिम्पल डायरेक्ट क्लिक करून घ्यायचं आहे. आता न्यू प्रोजेक्टवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार. तुम्ही सुरुवातीला एक काम करायचे, फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. फोटोमध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला बघू शकताय स्टारबक्सची राणी, तर हा इमेज एक ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुमच्या समोर अशा प्रकारे येऊन जाणार आहे. तुम्हाला आता उभ्या रेषेमध्ये प्रोजेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. हे जे काय तुम्हाला डबल प्लस चिन्ह दिसतंय ह्या व्हाईट प्लस चिन्हावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि तुमचा जो कुठलाही समोरचा इमेज असेल तो तुम्हाला व्हिडिओमध्ये यूज करायचा आहे, तो इमेज तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता बघू शकता मी इथे इमेज ॲड करून घेतलेला आहे, तो तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता जो काय आपला इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. पूर्णपणे आपला जो काही इमेज आहे फुल स्क्रीनमध्ये पूर्णपणे आपल्या स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचा अशा टाईपमध्ये. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. आता ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशी वाढवून घ्यायची थोडीफार.
वाढवल्याच्या नंतर एकदम सुरुवातीला येऊन जायचे, ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला स्क्रीनवरती ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला अशा टाईपमध्ये हा व्हिडिओ दिसून येणार आहे. इथं खाली साईडला येऊन जायचे, साईडला आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला इथं एक्स्ट्रॅक्ट ॲडोचा ऑप्शन बघायला भेटणार आहे, ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. जो काय ह्या व्हिडिओमधला ॲडो असेल तुमच्या व्हिडिओमध्ये सेपरेट होऊन जाणार आहे. बघू शकता अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता ॲडोच्या शेवटला येऊन जायचे, ॲडोवरती क्लिक करायचे, फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. आपला जो काय एक्स्ट्रा पार्ट राहिलेला आहे तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. ओके, तर पूर्णपणे आपला जो काय फोटो आहे ॲडिओ बरोबर मॅच झालेला आहे. इमेजवरती क्लिक करायच्या अगोदर इमेजची लेंथ तुम्हाला वाढवून घ्यायची. वाढवल्याच्या नंतर बरोबर 4 सेकंदाचा बघू शकता तुम्हाला खाली बीटवरती लक्ष देऊन इथं आल्याच्या नंतर आपला जो काही इमेज आहे इथंपर्यंत बरोबर असं सेट करून घ्यायचा आहे. ओके, पूर्णपणे अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. जो काय समोरचा इमेज आहे, समोरचा इमेज तुम्हाला दोन पार्टमध्ये कट करायचा आहे. बरोबर तुम्हाला 8 सेकंदापाशी एक आपली बीट पडताना दिसत आहे. इथं येऊन तुम्हाला इमेज स्प्लिट करून घ्यायचा आहे. बघू शकता आपला जो काही इमेज आहे दोन पार्टमध्ये स्प्लिट झालेला आहे. एक मिनिट, त्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला कमी करून घ्यायची अशा टाईपमध्ये पूर्णपणे सॉंगला अशी मॅच झालेली पाहिजे. आता स्प्लिट झाल्याच्या नंतर आपला जो काय ओव्हरली व्हिडिओ आहे तो तुम्हाला इथून डिलीट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपला जो काय व्हिडिओ अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. एकदम सुरुवातीला येऊन जायचे, ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. फोटोवरती आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला जे काय मी बघू शकता ही स्टारबक्सची राणी बघू शकता, ही तुम्हाला PNG add करून घ्यायची. आता ती PNG तुम्ही ॲड केल्याच्या नंतर तुम्ही ह्याला दोन बोटांना झूम करून वरच्या साईडला अशा टाईपमध्ये बघू शकता, अशा टाईपमध्ये तुम्हाला ॲड करून घ्यायची. ॲड केल्याच्या नंतर हा जो काही पहिला इमेज आहे तिथंपर्यंत बरोबर असा सेट करून घ्यायचा आहे. ह्याची जी काही लेंथ आहे तुम्हाला बरोबर अशी सेट करून घ्यायची. समोरच्या इमेजवरती क्लिक करायचे आणि डबल ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून जो काही दुसरा PNG आहे बघू शकता आणि माझी राणी हा PNG तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे. आता हा ह्याची जी काही ड्युरेशन आहे अगोदर शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर ह्याला पण दोन बोटांना झूम करून पूर्णपणे ह्याला अशा टाईपमध्ये खालच्या साईडला तुम्ही ॲड करून घेऊ शकताय. तुमच्या इमेजनुसार तुम्ही ॲड करून घ्यायचे. आता ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता व्हिडिओला ॲनिमेशन इफेक्ट द्यायचे, त्यासाठी तुम्हाला मी माझ्या मेन व्हिडिओवरती घेऊन चलतो. तर मित्रांनो मी माझ्या मेन व्हिडिओच्या इंटरफेसवरती आलेलो आहे. तुम्हाला असं बघू शकता अशा टाईपमध्ये इंटरफेस आहे, तुम्हाला काही विषय नाही. एकदम सुरुवातीला येऊन जायचे, खाली जे काही इफेक्ट्सचं ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करायचे. आता बघू शकता मी इथं दोन इफेक्ट ॲड केलेले सुरुवातीला. त्यासाठी तुम्हाला खाली जे काही व्हिडिओ इफेक्टचं ऑप्शन बघायला भेटतंय ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. आता ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये आल्याच्या नंतर बघू शकताय हॅलो ब्लर हा तुम्हाला इफेक्ट बघायला भेटणार आहे, तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर लेंथ तुम्हाला इथंपर्यंत बघू शकता बरोबर अशी जो काय डॉट आहे डॉटच्या थोडंसं मध्ये असे इथं ठेवून घ्यायचे. तुम्हाला समजलं असेल अशा टाईपमध्ये इथंपर्यंत बरोबर असे सेट करून घ्यायचे. एकदम सुरुवातीला येऊन जायचे डबल आणि डबल तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे.
तुम्ही व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे मित्रांनो. आता व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये थांबायचं आहे आणि तुम्हाला बघू शकताय एक्सपोजर झूम बघू शकता, हा इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता ॲड केल्याच्या नंतर याची जी काय लेंथ आहे बघू शकताय, थोडीच बघू शकताय तुम्हाला अशा टाईपमध्ये सेट करून घ्यायची आहे. तुम्हाला समजलं असेल कशी करायची. असे तुम्हाला दोन इफेक्ट ॲड करून घ्यायचे. आता ॲड केल्याच्या नंतर इथून समोर येऊन जायचे, दुसरं 2 नंबरचा जो काही इमेज आहे आपला त्यावरती क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावरती आल्याच्या नंतर त्याच्या बरोबर लेंथला तुम्ही येऊन जाल. आता ह्याच्या लेंथला आल्याच्या नंतर तुम्हाला खालचा जो काही इफेक्ट आहे हा तुम्हाला ॲड करण्यासाठी तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरतीच क्लिक करून घ्यायचे. व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथे साईडला येऊन जायचे. साईडला आल्याच्या नंतर लवचा ऑप्शन बघायला भेटणार आहे. ह्यामध्ये येऊन तुम्हाला खाली आल्याच्या नंतर हार्ट बीट बघू शकताय, हा तुम्हाला बॉडी इफेक्ट व्हिडिओ इफेक्ट बघायला भेटणार आहे. हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर असे तुम्हाला त्याची टाईप बघायला भेटणार आहे. आता ह्याची जी काय ड्युरेशन आहे बरोबर अशी समोरच्या बीटपर्यंत अशी सेट करून घ्यायची. सेट केल्याच्या नंतर अशा टाईपमध्ये तुम्हाला हा इफेक्ट दिसून येणार आहे. जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचे आहे. डबल तुम्हाला खाली व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचे. आता व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर डबल तुम्हाला बीट बघू शकता बटरफ्लायज ह्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. आता बटरफ्लायजमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हे जे काय बटरफ्लायचा इफेक्ट बघायला भेटतंय हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. आता हा इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसणार आहे, बघू शकताय. हा जो काय बटरफ्लायचा इफेक्ट आहे हा तो ह्याची जी काय ड्युरेशन आहे तुम्हाला बरोबर अशी शेवटपर्यंत अशा टाईपमध्ये वाढवून घ्यायचे. आता बरोबर असा हा इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. बघू शकता आपला जो काय दुसरा आपण जो काही इमेज ॲड केला आहे तिथे येऊन जायचं आहे. तिथं आल्याच्या नंतर तुम्हाला इथे ट्रान्झॅक्शन बघायला भेटणार आहे, त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर बबल ब्लरचा जो काय ट्रान्झॅक्शन आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा, राईटवरती क्लिक करायचे. ह्याची ड्युरेशन तुम्हाला 0.1 ठेवून घ्यायचे. आता हा ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्या नंतर आता इथं ट्रान्झॅक्शन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचे मित्रांनो. खाली ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. आता तुम्हाला ह्या फोटोला ॲनिमेशन ॲड करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन स्वे आउट हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर इथून तुम्हाला स्क्रोल करत जायचं, समोरच्या इमेजवरती क्लिक करून घ्यायचं आहे. समोरच्या इमेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला वेव अँड स्लाइड हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. आता दोन्हीला पण ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. आता बघू शकताय पूर्णपणे आपले ॲनिमेशन ॲड झालेलेच आहे. ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे. तिला आपण जे काही म्हणजे तुम्हाला मी जे काही PNG add करायला सांगितलं होत्या त्या PNGला पण ॲनिमेशन ॲड करायचे आहेत मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला जो काय आपण पहिले PNG add केलेली होती त्या PNGवरती क्लिक करून तुम्हाला ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इनच्या ऑप्शनमध्येच बघू शकताय फोल्डिंग फॅन बघू शकता, हा ट्रान्झॅक्शन ॲड करायचा आहे, हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर त्याची जी काय ड्युरेशन आहे 0.5 S ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. आता हा तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता हा ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आपला जो काही समोरचा टेक्स्ट PNG त्याला पण तुम्हाला ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला डबल ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे. आता समोरच्या PNGवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला दोन ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. कसे करायचे बघू शकता, इनमध्ये येऊन तुम्हाला स्ट्रिक नोट बघू शकता, हा तुम्हाला इथं नाव वाचायला बघायला भेटत असेल. हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काय लेंथ आहे तुम्हाला 0.1.0 S असे ठेवून जो काय समोरचा आउटचा ऑप्शन दिसतो ह्यावरती पण क्लिक करून घ्यायचं आहे. आता आउटवरती आल्याच्या नंतर तोच तुम्हाला ॲनिमेशन इथं पण बघायला भेटणार आहे. हा पण तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे आणि ह्याची पण लेंथ तुम्हाला 0.1 S अशा टाईपमध्ये ठेवून घ्यायची आहे. बघू शकता तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच आहे. आता ह्याला पण तुम्हाला राईटवरती क्लिक करायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर अशा टाईपमध्ये तुमचा जो काय स्टेटस आहे दिसून येणारच आहे. आता जो काय तुमचा लोगो वगैरे असेल तुम्हाला ओव्हरलीवरती क्लिक करून ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्ही पण ॲड करून घेऊ शकताय. आपला जो काय स्टेटस आहे पूर्णपणे बनवून रेडी झालेलाच आहे. वर शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरची बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.